यानंतर एक महत्त्वाची बातमी येते. ठाण्याची उमेदवारी शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रताप सरनाईकांना मिळण्याची चर्चा सध्या सुरू आहे. लोकसभा लढवणार असल्याचं सरनाईकांचं पत्र सध्या व्हायरल होत आहे. ठाणे लोकसभेचा तिढा सुटला का, त्यामुळे अशी चर्चा सुद्धा आता निर्माण होते. निकेश शार्दूल अधिकची माहिती देत आहेत. निकेश, ठाण्याची उमेदवारी शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रताप सरनाईकांना मिळणार का अशी चर्चा सुरू आहे, तसं पत्र सुद्धा दिसतंय.
नक्कीच अमित, जर आपण पाहिलं की ठाणे लोकसभेची जागा नेमकी कोणाला, भाजपला किंवा शिंदेच्या शिवसेनेला, असा तिढा जो आहे तो अजून देखील कायम आहे. मात्र आता शिंदेच्या शिवसेनेचे जे आमदार आहेत Pratap sarnaik यांचं पत्र सध्या व्हायरल होतंय. त्या पत्रामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की ठाणे लोकसभेसाठी मी निवडणुकीच्या रिंगणात आहे, उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. त्यासाठी ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयातून त्यांनी पत्र मागवलेलं आहे की माझ्यावरती किती गुन्हे दाखल आहेत त्याची माहिती मला मिळावी, अशा बाबतचं पत्र जे आहे ते Pratap sarnaik यांनी पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता Pratap sarnaik यांचं नाव निश्चित होतंय का अशी चर्चा जी आहे ती आता सध्या ठाणे लोकसभेमध्ये पाहायला मिळते. एकीकडे जर पाहिलं तर ठाणे लोकसभेसाठी भाजप जी आहे ती आग्रही आहे, तर shivsena जी कायम आपला दावा करत होती, त्यामुळे आता भाजपने या ठाणे लोकसभेतनं माघार घेतली का किंवा Pratap sarnaik यांच्या उमेदवारीवरती ग्रीन सिग्नल दिले गेलेले आहे का अशी चर्चा देखील सुद्धा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातच नाव देखील काही निश्चित होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अमित.
निकेश, त्यामुळे ठाणे लोकसभे जागेचा तिढा कधी सुटणार, कसा सुटणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.